धर्म आणि जात न पाहता पाण्यात बुडणाऱ्या मित्राला वाचवणाऱ्या अमळनेरच्या इन्साफ खानचा गाळात रुतल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना वीस मे रोजी धुळे येथील एम I D C तलावात घडली आहे. मित्राला जीवदान देणाऱ्या इन्साफला मात्र नियतीने इन्साफ दिला नाही. मूळचा राजस्थान येथील आझाद खान हे कामानिमित्त मुंदडा बिल्डर्स यांच्याकडे जेसीबी चालक म्हणून काम करीत होते. अमळनेर येथे भाड्याने राहत होते. त्यांचा मुलगा इन्साफ हा धुळ्याला एस व्ही के एम महाविद्यालयात बी फार्मसीच्या अंतिम वर्षाचे शिक्षण घेत होता. काही दिवसांपूर्वी त्यांची विवाह निश्चित झाला होता. एकोणीस रोजी इन्साफ हा त्याचा मित्र मयूर गांगुर्डे यांच्यासोबत धुळे अवधान एम I D C तलावाकडे फिरायला गेले होते. तलावाकाठी अचानक फिरताना मयूरचा पाय सटकला आणि मयूर बुडू लागला. क्षणाचाही विलंब न करता इन्साफने पाण्यात उडी मारली. प्रयत्नाने त्याने मयूरला बाहेर काढले. मयूरचे प्राण वाचले, मात्र इन्साफ गाळात अडकला. बाहेर येण्यासाठी त्याचा आटापिटा सुरू झाला. तो गाळात बुडाला. तेवढ्यात जवळच असलेल्या कोळी बांधवांनी उडी मारली आणि इन्साफला बाहेर काढले. त्याच्या नाकातोंडात गाळ गेल्याने त्याला तातडीने शासकीय वैद्यकीय हिरे महाविद्यालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी प्रकृती गंभीर असल्याने खासगी रुग्णालयात पाठवले. इन्साफला सिद्धेश्वर हॉस्पिटलला दाखल करण्यात आले. तातडीने उपचार सुरू करण्यात आले. डॉक्टरांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतरही वीस रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास इन्साफची प्राणज्योत मालवली. हिंदू मुस्लिम मैत्रीला जागून इन्साफने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या मित्राला मयूरला वाचवले खरे, पण निसर्गाने त्याला मात्र इन्साफ दिला नाही, म्हणून सर्वांनी हळहळ व्यक्त केली. घटनेचे वृत्त कळताच अमेय मुंदडा घटनास्थळी धावले. धुळे मोहाडी पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील हे देखील मदतीला धावले. शवविच्छेदन करून शव ताब्यात घेतल्यानंतर अंत्यसंस्कारासाठी शव राजस्थानकडे रवाना करण्यात आले. उपविभागीय कार्यालयात लोकशाही दिनी दहा प्रकरणाबाबत तातडीने दखल घेऊन त्यावर तात्काळ निर्णय घेण्याचे संबंधित विभागाला आदेश देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे लोकशाही दिनाच्या निकषात न बसणाऱ्या तक्रारी देखील ऐकून घेण्यात आल्यात व त्यावर योग्य मार्गदर्शन करण्यात आले. एकोणीस रोजी सकाळी उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांच्या कार्यालयात लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात मेहेरेगाव येथील परशुराम रामदास पाटील यांनी ग्रामपंचायत ठराव करून खरेदी विक्री रद्द करून अन्याय झाल्याबाबत तक्रार केली. याबाबत तातडीने गटविकास अधिकाऱ्यांनी निर्णय घेण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी दिले. सडावण येथील मधुकर गडबड पाटील यांनी पुरावे असून आर्थिक फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्याबाबत कैफियत मांडली. याबाबत पोलीस स्टेशनने योग्य ती दखल घेण्याच्या सूचना दिल्यात. मारवड येथील दिलीप बाबूराव पाटील यांनी दोन हजार एकवीस मधील अतिवृष्टीचे अनुदान मिळण्याबाबत तक्रार केली.
तहसील कार्यालयाने कार्यवाही करावी असे आदेश दिले. यांसह अनेक प्रकरणावर यावेळी चर्चा करून संबंधित विभागाकडे वर्ग करण्यात आले. यावेळी डीवायएसपी विनायक कोते, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, गटविकास अधिकारी एन आर पाटील, गटशिक्षण अधिकारी रावसाहेब पाटील, कक्ष अधिकारी कैलास पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, मुख्याधिकारी तुषार नेरकर, सार्वजनिक बांधकाम विभाग भूमी अभिलेख विभाग अधिकारी हजर होते. यासाठी नायब तहसीलदार प्रशांत धमके, प्रियंका पाटील, संगीता घोंगडे यांचे सहकार्य लाभले. अमळनेर शहरातील नर्मदा मेडिकल फाउंडेशनतर्फे दुर्बीनद्वारे कुटुंब नियोजन ऑपरेशन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अमळनेर शहरात प्रथमच बिनटाक्याचे ऑपरेशन अर्थात लॅप्रोस्कोपिक सर्जरी या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांचा फायदा व्हावा यासाठी अत्यंत अल्प दरात वीस मे ते पाच जून दोन हजार पंचवीस पर्यंत या कुटुंब नियोजन शिबिराचे आयोजन अनिल शिंदे यांच्या नर्मदा मेडिकल फाउंडेशन या ठिकाणी करण्यात आले आहे. शिबिरात doctor Mayuri Joshi, laparoscopic surgeon doctor Umesh Jadhav आणि डॉक्टर अनिल शिंदे उपस्थित राहणार आहेत. तरी गरजू रुग्णांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. धुळे येथील Real Indo Global Vision Social Development Gurukul फाउंडेशनतर्फे दिला जाणारा नॅशनल समाजरत्न अवॉर्ड अमळनेर येथील सेवानिवृत्त प्राध्यापक तथा प्रसिद्ध सिने अभिनेते प्राध्यापक विनय पुरुषोत्तम जोशी यांना अठरा मे रोजी धुळे येथील S S V P S महाविद्यालयातील सभागृहात प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन डॉक्टर प्रमोद पवार व प्रेसिडेंट डॉक्टर मनोहर पाटीलसह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर जोशी यांना शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा व सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल यापूर्वी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. प्रताप महाविद्यालयात ते कार्यरत असताना त्यांनी आपले अध्यापन कार्य सांभाळून क्रीडा व सांस्कृतिक विभागात मोठे योगदान दिले. अनेक नाटक त्यांनी बसवून विद्यार्थ्यांमधून कलाकार घडविले. दर्जेदार अशी नाटके ती असल्याने मानाचे पारितोषिक देखील त्या नाटकांना मिळाले आहेत. याशिवाय गेल्या काही वर्षांपासून त्यांनी मराठी सिनेमात अभिनय करून एक उत्कृष्ट अभिनेता म्हणून स्वतःला सिद्ध केलं आहे. यासाठी आतापर्यंत चार पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. दोन हजार अठरामध्ये प्रदर्शित झालेल्या मराठी भोंगा चित्रपटात त्यांनी मौलाना व डॉक्टर असे दोन अभिनय केले होते. यासाठी त्यांना नॅशनल अवॉर्ड प्राप्त झाला आहे. चपला या बेस्ट सिनेमासाठी देखील त्यांना पुणे फेस्टिवलमध्ये ट्रॉफी आणि मेडल मिळाले असून चपला या पंचावन्न मिनिटाच्या शॉर्ट फिल्मचे लेखक, डायरेक्टर व प्रोड्युसर स्वतः डॉक्टर जोशी हे आहेत. याशिवाय केतकीच्या कुटुंबाचे लेखक, डायरेक्टर व प्रोड्युसर देखील तेच आहेत. आतापर्यंत त्यांनी भूमिका केलेले हलाल, भोंगा, प्रणय मास्तर, फास, आतुर, रे राया कर धावा, रत्नाकर, फफुटा आदी चित्रपट प्रदर्शित झाले आहेत.
आता येत्या तेरा जून रोजी त्यांचा आंबट शौकीन हा चित्रपट अमळनेरसह संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. याशिवाय इतर चित्रपटही त्यांचे भविष्यात येणार असल्याने या निमित्ताने अमळनेरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला जाणार आहे. सदर पुरस्काराबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्या मंदिरात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णवच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच घेण्यात आला. तब्बल सत्तावीस वर्षांनंतर सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आले असल्याने त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी संस्थेचे अध्यक्ष हेमकांत पाटील, सचिव संदीप घोरपडे, संजीव पाटील यांसह प्राथमिक शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी वर्गात बसून जुने दिवस आठवले तर काहींना मैदानावरती खेळण्याची आवड जपली. यावेळी शिक्षकांचा सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन सचिन साळुंखे, उमाकांत हिरे, गणेश पाटील, हितेश पाटील, किरण सोनजे, सारिका वानखेडे, ऋषाली जगताप यांनी केले. सूत्रसंचालन आशा साळुंखे व मृत्युंजय पाटील यांनी केले. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतातील मका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसान झालेल्या पिकांचा पंचनामा अजूनही करण्यात आला नसून तो करण्यात यावा असे निवेदन अंतुर्ली येथील शिवाजीराव पाटील यांनी तहसीलदार यांना दिले आहे. चार व पंधरा मे रोजी अमळनेर तालुक्यात वादळयुक्त अवकाळी पाऊस पडल्याने मका पिकांचे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त पिकांचे तात्काळ पंचनामा करण्यात यावा अशा आशयाचे निवेदन त्यांनी तहसीलदार यांना दिले आहे.